कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मग इकडं वर नाही आला.
कोकणामध्ये सुरू असलेल्या पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. Dapoli तालुक्यातील Vanand गावामध्ये काल सोमवारी सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. राजेंद्र सोनू कोळंबे वय वर्ष एकोणपन्नास हे नाईट ड्युटीवरून सायकलवरून घरी परतत असताना पाण्याच्या प्रचंड लोंढ्यातून वाहून गेले होते. राजेंद्र हे पाण्याचा अंदाज न आल्यानं नदीमध्ये सायकल सकट वाहून गेल्याची दुर्दैवी घटना काल सकाळी घडली. अखेर आज संध्याकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान तेहतीस तासांच्या शोधकार्यानंतर राजेंद्र यांचा मृतदेह घटनास्थळापासून पाचशे मीटरच्या अंतरावरती आढळलाय. नदीच्या पुलाला कोणतंही संरक्षण कटडे नसल्यानं ही दुर्दैवी घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही दुर्घटना घडली तेव्हा ते गावाजवळील एका पुलावरून रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत होते. सध्या जोरदार पाऊस आणि पूरस्थितीमुळे पाण्याचा प्रवाह प्रचंड वेगानं वाहत होता, ज्यामुळे त्यांना सायकलसह प्रवाहानं खेचून नेलं. राजेंद्र कोळंबे हे रात्रीच्या शिफ्टनंतर सकाळी सातच्या सुमारास घरी परतत होते. पावसामुळे नदी आणि नाल्यांना पूर आला होता आणि पुलावरून पाणी वाहत होतं. रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करताना त्यांचा तोल गेला आणि ते पाण्यात वाहून गेले. अखेर स्थानिकांनी तातडीनं शोधकार्य सुरू केलं. पाण्याचा जोर आणि गढूळपणा यामुळे बचाव कार्यामध्ये अडथळे निर्माण झाले होते. पोलीस आणि स्थानिक प्रशासनानं देखील घटनास्थळी धाव घेतली. बचाव पथकांना पाचारण करण्यात आलं होतं. काल दुपारच्या सुमारास राजेंद्र यांची वाहून गेलेली सायकल मिळालेली होती. अखेर तेहतीस तासानंतर राजेंद्र यांचा मृतदेह आढळलाय. राजेंद्र सोनू कोळंबे यांच्या पत्नी आणि मुलं हे कुटुंब गवे येथील सासरवाडीला जाऊन घरी परतले होते. घरी येऊन पुन्हा डबा घेऊन ते नेहमीप्रमाणेच सायकल घेऊन कामावर निघाले होते. या घटनेनं Vanand गावामध्ये शोककळा पसरली आहे. राजेंद्र कोळंबे हे गावामध्ये एक मेहनती व्यक्ती म्हणून ओळखले जात होते. नळपाणी योजनेचा पाईपचं काम करण्यासाठी दोन जण ह्या पुलाजवळ गेले आणि त्यांच्यामुळं हा प्रकार लक्षात आला. गावातील विनोद कांगणे आणि बंटी चौगले या दोघांनीही प्रसंग अवधान राखून या सगळ्याची माहिती तात्काळ गावकरी आणि प्रशासनाला दिली. यावेळी स्थानिक ग्रामस्थ आणि महसूल प्रशासनाकडून तात्काळ घटनास्थळी भेट देऊन शोधकार्य सुरू करण्यात आलं होतं. Dapoli च्या तहसीलदार अर्चना बोंबे आणि पोलीस निरीक्षक राजेंद्र अहिरे यांनी घटनास्थळी भेट दिली. मदत कार्यासाठी आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र नदीला आलेल्या मोठ्या प्रवाहामुळे शोधकार्यामध्ये अडथळे निर्माण झाले होते. हातावर पोट असलेल्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेमध्ये हातावर पोट असलेल्या ह्या कुटुंबावर आपल्या घरचा कर्ता पुरुषच बेपत्ता झाल्यानं दुःखाचा मोठा डोंगर कोसळला होता. आपले बाबा परत येतील, सुखरूप परत येतील, त्याचं काय झालं असेल या विचारानंच कोळंबे यांची पत्नी आणि त्यांच्या दोन्ही मुलांचा आक्रोश हा हृदय पिळवटून टाकणारा आहे. बेपत्ता झालेले राजेंद्र यांची मुलगी प्रज्ञा ही नुकतीच बारावी पास झाली असून तिनं चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळवले होते, तर छोटा मुलगा इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत आहे.
प्रज्ञा हिनं जिद्दीनं परिस्थितीवरती मात करून मिळवलेल्या यशाच्या आनंदात कुटुंब असतानाच हा दुर्दैवी प्रकार घडलाय. राजेंद्र हे दापोली एज्युकेशन सोसायटीच्या शाळेमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून सेवेत होते. याच ड्युटीवर जात असताना ही दुर्दैवी घटना घडली. याच ड्युटीवरून घरी येत असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश आणि गावकऱ्यांचं दुःख पाहून परिसरामध्ये सध्या शोकाकुळ वातावरण पाहायला मिळतंय. तेजस बोरगरे, Kokan katta news, Dapoli, Ratnagiri.